नमस्कार, हरिओम. आज आपण दुसऱ्या अध्यायातील 45वा आणि 46वा श्लोक पाहूया. पण त्याआधी हे चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहून लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता आपण श्लोक पाहूया. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान् यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. आपण मागील श्लोकामध्ये पाहिले, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत, अल्पबुद्धीच्या लोकांना भोग आणि ऐश्वर्य याकडे आकर्षण असते. स्वर्ग हेच सर्वश्रेष्ठ सुख आहे असे त्यांना वाटते, म्हणून ते परमात्म्याच्या भक्तीपासून लांब असतात. पण परमात्म्याच्याच भक्तीमध्ये खरे सुख आहे, खरे समाधान आहे हे त्यांना समजत नाही. आता या श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत, वेदांमध्ये प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे वर्णन केले आहे. त्यामुळे हे अर्जुना, तू भौतिक सुखाच्या पलीकडेही जाऊन विचार कर, त्याबद्दल आसक्ती बाळगू नको. सुखदुःख यामध्ये गोंधळून न जाता परमात्मा प्राप्तीकडेच लक्ष दे. ज्याप्रमाणे मोठा सरोवर असेल तर लहान सहान जलाशयांची गरज भासत नाही, त्यांचे महत्त्व वाटत नाही. त्याचप्रमाणे एकदा का तू परमात्मा परायण झालास की भौतिक सुखाविषयी सांगणाऱ्या या वेदांचेही महत्त्व उरणार नाही. आता आपण हे दोन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया.
त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान् यावानर्थ उदपाने सर्वतः सम्प्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः.
45व्या श्लोकात त्रैगुण्य विषया आणि निस्त्रैगुण्यो या शब्दांमध्ये अनुक्रमे यला बाण न जोडून ण्य हे अक्षर तयार झाले आहे आणि योला बाण न जोडून ण्यो हे अक्षर तयार झाले आहे. यामध्ये आपण य आणि यो
चा उच्चार स्पष्ट करू. तसेच बाणचा उच्चार आपण व्यवस्थित करू. हे आपण त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन असे म्हणू. पुढे निर्द्वंद्वो या शब्दात जोडाक्षरे आहेत. हे उच्चार आपण लक्षपूर्वक करू. हे म्हणताना निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो असे म्हणू. आता 46व्या श्लोकामध्ये संप्लुतोदके या शब्दात जोडाक्षर आहे आणि त्याला पहिला उकार आहे. हा उच्चार आपण ऱ्हस्व करू. हे सर्वतः संप्लुतोदके असे म्हणू. पुढे तावान सर्वेषु आणि वेदेषु या दोन्ही शब्दांमधील शेवटचे श याला पहिला उकार आहे. हे दोन्ही उच्चार आपण ऱ्हस्व करू. हे आपण तावान सर्वेषु वेदेषु असे म्हणू. या काही गोष्टी लक्षात घेऊन आपण हे दोन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया.
त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान् यावानर्थ उदपाने सर्वतः सम्प्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. भौतिक सुखामध्ये न रमता, त्याबद्दल आसक्ती न बाळगता त्यापुढेही जाऊन तू परमात्मा परायण हो असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. आपला आजपर्यंतचा प्रतिसाद पुढेही मिळत राहावा ही अपेक्षा. आपण लवकरच पुढील व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद.